हे का ज्या काही योजना चालू असतात त्या सगळ्याच योजना कायमच्या चालतात अशातला काही भाग नाही. त्या त्या वेळेची परिस्थिती लक्षामध्ये घेऊन काही त्याच्यामध्ये बदल केले जातात. आता आनंदाचा शिधा मिळत असताना हा ठराविक लोकांनाच मिळायचा, पण लाडक्या बहिणीच्या योजनेचा पैसा हा जास्त माझ्या भगिनींना मिळतो, माझ्या लाडक्यांना मिळतो. त्याच्यामुळं आपल्या ह्या बाबतीत आम्ही विचारपूर्वक शेवटी सगळ्यात चांगल्या योजनेच्या बाबतीत आमचं महायुतीचं सरकार सकारात्मक आहे. परंतु अनेकदा काही योजना येतात आणि त्या योजनेचा लाभ ज्या उद्देशाने प्रत्येकाला मिळाला पाहिजे तिथं जर पोचू शकत नसेल तर त्याच्यामध्ये काही आपण बदल करत असतो. हे आजचंच नाही, देशाला आणि राज्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासूनची ही पद्धत आहे. असं तुम्ही खूप योजना पूर्वी आल्यात, काही योजना बंद केल्यात, काही योजनेमध्ये बदल केले, काही योजनेमध्ये आणखीन ते लोकाभिमुख होण्याच्या दृष्टिकोनातनं मार्ग काढला. तशा पद्धतीनं ह्याही बद्दल मार्ग काढायचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे.